दोन रोजासाठी 150 रुपयासाठी कामाला जायला माणसं का इतके पैसा घेतं, त्याला पैसा मिळेना का? पैशासाठी एवढी दुनिया बनली या.
मजुरी करणारी आई, 150 रुपये मजुरी, उपचारासाठी पैशांची गरज, याचं भयानक वास्तव या 4-5 वर्षाच्या चिमुकल्यानं मांडलं आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात सिझरसाठी 10 लाखाची मागणी आणि त्या माऊलीचा गेलेला जीव हे वास्तव समोर असतानाच या मुलानं व्यवस्थेला प्रश्न विचारला आहे की काय पैशासाठी दुनिया बनली? मानवतेसाठी या जगात जागा आहे की नाही? गरिबीचे हाल किती भयानक असतात याचं हे वास्तव.
मी काय गो, माझ्या मम्मीला गोळ घातलं मी. मम्मी म्हणली कधी चांगलं वागाव, चांगलं वळणं लागाव, कधी कोणाशी भांडणं करू नये. मी तसंच केलं, मात्र माझी मम्मी गेली. काय करू त्याला मग?
सध्या सोशल मीडियावर एका चिमुकल्याचा हृदयाला भेदणारा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. डॉक्टर होण्यासाठी लागलेली स्पर्धा आणि त्यासाठी लागणारा भरमसाठ पैसा, त्या पैशाची वसुली शेवटी अमानवी कृत्य करायला भाग पाडते.
माझं स्वप्न होतं डॉक्टर बनायचं. मी आई डॉक्टर बनून मी आईला खुश करू लागलो, मात्र मी मम्मी मेली. मी काय गो, माझ्या मम्मीला गोळ घातलं मी.
थोडक्यात या निर्दयीपणाची वेळ कोण आणतंय तर ते सरकार. जे शिक्षण मोफत असायला हवं ते शिक्षण सरकारच्या आशीर्वादाने पालकांना, बालकांना आणि विद्यार्थ्यांना लुटून बेहाल करून दिलं जातं आणि त्यानंतर शिक्षण घेतलेली मुलं त्यांनी शिक्षणासाठी सोसलेले बेहाल अमानुष व्हायला भाग पाडतं. मग त्या शिक्षणाचा उपयोग समाजासाठी होत नाही, त्या शिक्षणाचा उपयोग राष्ट्रासाठी होत नाही, तर अशा व्यवस्थेचा काय उपयोग?
डॉक्टर होतं पागल, निव्वळ पागल होतं, काय असं चांगलं नव्हतं, खराब होतं ते डॉक्टर, का चांगलं असं गद्दर होतं. डॉक्टर बी चालवायला गेलं ते इतकं कळलं का?
लोकांच्या मनातील सामाजिक भावना, दुसऱ्यांप्रती कणव संपवून त्यांना स्वार्थी बनविण्याचे सूत्र फक्त राजकारण्यांच्या हातात आता शिल्लक राहिले आहे. विचार करा, जे या लहान लेकराला व्यवस्थेची, समाजाची दाहकता पोळते आहे, भासते आहे, तिचे चटके आपल्याला बसत असूनही आपण गप्प का?